नमस्कार मैत्रिणींनो, मी Pallavi, Pallavi किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते.
Welcome to Pallavi.
आज मी तुम्हाला सर्वांच्या आवडीचा, सर्वांच्या घरात बनवला जाणारा नाश्ता दाखवणार आहे. रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी बटाटा पोहे. मी अर्धा किलो पोहे घेतले आहे. ते स्वच्छ धुवून एका चाळणीत निथळत ठेवले होते, त्यामुळे पोह्यांचा लगदा होत नाही. ही टीप आहे बरं का. त्यासाठी मी 3 मध्यम आकाराचे कांदे उभे कट करून घेतले आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या त्याही मध्यम कट करून घेतलेल्या आहे. 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहे, त्याच्या फोडी करून स्वच्छ धुवून घेतले आहे. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये 3 पळी तेल, 1 चमचा मोहरी, 5 ते 7 कढीपत्त्याची पाने, हिरव्या मिरच्या, कांदा घालून कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मीठ, हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पोहे घालून घेतले आहे. पोहेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामध्ये तळून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा आहे, तोही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अर्धा लिंबाचा रस, थोडीशी साखर, त्यामुळे पोह्यांना एक वेगळीच चव येते. थोडीशी कोथिंबीर घालून 5 मिनिटभर पोह्यांची वाफ काढून घ्यायची आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आपले पोहे तयार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Pallavi kitchenला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा. Thanks for watching.